जगभरातल्या शिवप्रेमींचं मी मनापासून अभिनंदन करतो की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले हे जागतिक वारसा स्थळ म्हणजे वर्ल्ड हेरिटेज साईट घोषित करण्याकरता नॉमिनेट केले होते खरं म्हणजे माननीय प्रधानमंत्री महोदयांकडे देशभरातनं सात वेगवेगळ्या साईट्स गेल्या होत्या की ज्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून नॉमिनेट करण्याकरता आपल्या सांस्कृतिक मंत्रालयाने भारत सरकारच्या प्रधानमंत्री मोदयांसमोर ठेवलं होतं मी प्रधानमंत्री मोदयांचे आभार मानेन की त्यापैकी प्रधानमंत्री मोदयांनी हा निर्णय केला की जागतिक वारसा स्थळ म्हणून छत्रपती शिवरायांचे बारा किल्ले ज्यातले अकरा किल्ले महाराष्ट्रात आहे आणि एक जिंजी हा तमिळनाडूमध्ये आहे असे बारा किल्ले नॉमिनेट करण्याचा निर्णय घेतला आपल्याला कल्पना आहे की कि किल्ले रायगड राजगड प्रतापगड पन्हाळा शिवनेरी लोहगड सालेर सिंधुदुर्ग विजयदुर्ग सुवर्णदुर्ग खांदेरी आणि जिंजी असे हे बारा किल्ले आहेत आणि विशेषतः या बारा किल्ल्याच्या संदर्भातलं जे काही स्थापत्य आहे या ठिकाणी वेस्टर्न घाट आणि समुद्र जंगल अशा सगळ्या या नैसर्गिक विविधतेत कशा प्रकारे याचं स्थापत्य तयार करण्यात आलं याच्या जागा शोधण्यात आल्या कशा प्रकारे याचे दरवाजे असे तयार करण्यात आले की जे कोणाला दिसत नाहीत प्रत्येक ठिकाणी माची कशा तयार करण्यात आल्या अशा सगळ्या गोष्टी या आपण युनेस्कोसमोर ठेवल्या याच्यामध्ये जवळपास वर्षभर त्यांचं डेलिगेशन येऊन त्यांनी सगळ्या किल्ल्यांना व्हिजिट केली आपले सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या नेतृत्वामध्ये एक डेलिगेशन आपण इकडे युनेस्कोमध्ये पाठवलं त्यांनी टेक्निकल प्रेझेंटेशन केलं त्यानंतर जे काही वेगवेगळे याच्यामध्ये देश आहेत ज्यांना मतदानाचा अधिकार आहे तसं तर सगळे देश याचे सदस्य आहेत पण एकूण वीस देशांना मतदानाचा अधिकार आहे या सगळ्या देशाच्या सोबत मी स्वतः देखील बोललो आपले एक्सटर्नल अफेअर्स मंत्री आहेत जयशंकरजी त्यांनी सचिवांनी सांस्कृतिक कार्यमंत्री सिंह शेखावत यांनी त्या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधला मी शिंदेसाहेब आणि अजितदादा आम्ही प्राईम मिनिस्टर साहेबांना विशेष भेटलो आणि त्यांनाही विनंती केली की के आपण हे नॉमिनेशन केलं आहे परंतु मतदानाची प्रोसेस आहे आणि वीस वेगवेगळे देश आहेत त्यामुळे भारत सरकारने पुढाकार याच्यामध्ये घेतला पाहिजे त्या माध्यमातून त्या त्या देशात आपली जी एम्बसी आहे त्यांच्यासोबत संवाद झाला त्यांनाही आपण एकत्रित केलं आणि त्यांना त्या त्या देशातल्या सरकारशी चर्चा करण्याकरता सांगितलं आपल्याला माहिती आहे मध्ये उक्रेनचे फॉरेन मिनिस्टर आले होते त्यातला एक सदस्य उक्रेन हा देश देखील होता त्यांना आम्ही मुंबईतच प्रेझेंटेशन केलं आणि त्यांनी तिथेच सांगितलं की आम्ही भारताच्या बाजूने मतदान करू आणि आपले जे तिथले परमनंट मेंबर जे आहेत शर्माजी त्यांनी फार महत्वाची भूमिका याच्यामध्ये निभावली काल ते आणि आपले, आपले अप्पर मुख्य सचिव जे आहेत खारगे हे दोघं त्या ठिकाणी उपस्थित होते आणि वीसही देशाने आपल्या बाजूने मतदान केलं आणि एकमताने छत्रपती शिवरायांचे हे किल्ले हे जागतिक वारसा केंद्र आहेत अशा प्रकारे घोषित केलं त्यामुळे हा शिवप्रेमींचा एक मोठा विजय आहे आणि त्यावेळी सगळ्यांनी ज्यावेळेस वेगवेगळे टेक्निकल प्रेझेंटेशन झाले त्यावेळी सगळ्या देशातल्या लोकांनी हे किल्ले बांधत असताना जे चातुर्य आणि जी स्ट्रॅटेजी छत्रपती शिवरायांनी वापरलेली आहे त्याचं मनापासनं कौतुक केलं अभिनंदन केलं आणि अनेक लोक आश्चर्यचकित देखील झाले की कि किती पुढचा विचार याच्यामध्ये करण्यात आला होता आता जागतिक वारसा स्थळ झाल्यामुळे आपले महाराजांचे किल्ले वर्ल्ड मॅपला आलेले आहेत बिल्डिंगचं आता इंटिरियरचं काम चाललेलं आहे याच्यामध्ये चा जो बाहेरचा फसाळ आहे आणि बाहेरचं जे सिलिंग आहे त्याचं काम हे आता वेगानं करावं लागणार आहे बाकी सगळं काम है। बैगेज का ची जे आहे आता अत्यंत वेगानं चाललेलं आहे बॅगेज हँडलिंगची जी काही सिस्टीम आहे ती आम्ही बघितली आहे अतिशय एफिशियंट अशा प्रकारची सिस्टीम या ठिकाणी उभी केलेली आहे की ज्याच्यामध्ये बॅगेचा बारकोड हा थ्री सिक्स्टी डिग्री त्या ठिकाणी वाचता येऊ शकतो आणि त्यातनं ती योग्य ठिकाणी बॅग पोचेल अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आली आहे आत्ताच आम्ही या ठिकाणी ऑथॉरिटीला सांगितलेलं आहे की या एअरपोर्टवर बॅगेज क्लेम ही जी व्यवस्था आहे ही देशातली नव्हे तर जगातली फास्टेस्ट व्यवस्था ही करण्यात आली पाहिजे तशा प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस पूर्ण हा एअरपोर्ट होईल त्यावेळी दोन रनवे या क्षमतेनं या ठिकाणी नऊ कोटी पॅसेंजर करता हा एअरपोर्ट सुसज्जित होणार आहे म्हणजे मुंबईच्या आताच्या छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्टपेक्षा बराच मोठा अशा प्रकारचा एअरपोर्ट होणार आहे या एअरपोर्टमध्ये अनेक वैशिष्ट्य आहेत हा ग्रीन एअरपोर्ट आहे याच्यामध्ये सदतीस मेगावॅट ग्रीन व्हीज या ठिकाणी वापरली जाणार आहे इथले सगळ्या व्हेकल्स जे आहेत या इव्ही राहणार आहेत किंवा अल्टरनेट फ्युएलच्या व्हेकल्स या ठिकाणी राहणार आहेत आणि सस्टेनेबल एव्हिएशन फ्युएल जे अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात डेव्हलप होत आहे त्याचंही एक मोठं सेंटर हा एअरपोर्ट राहणार आहे त्यामुळे जे काही आपली विमानं फ्युएल वापरतात तेही या ठिकाणी ग्रीन फ्युएल असेल असा प्रयत्न या एअरपोर्टच्या माध्यमातून होणार आहे एक मोठी कनेक्टिव्हिटी एअरपोर्टला आपण तयार केलेली आहे आपल्याला माहिती आहे की अटल सेतूवरनं एक कोस्टल रोडचं सा काम चाललेलं आहे जे साधारणपणे पुढच्या वर्षीच्या मार्चपर्यंत पूर्ण होईल अशा प्रकारची अपेक्षा आहे एक ठाण्यावरनं थेट एलिव्हेटेड रोड इथे आला पाहिजे याची संकल्पना शिंदेसाहेबांनी मांडली त्याचंही काम आता लवकरच आम्ही सुरू करणार आहोत यासोबत चारही दिशांनी इथे येण्याकरता आणि सगळ्या मोड ऑफ ट्रान्सपोर्टनी इथे येण्याकरता मग ती सबर्बन रेल्वे असेल आपली मेट्रो असेल किंवा अगदी ज्याला आपण वॉटर ट्रान्सपोर्ट म्हणतोय तेही डेव्हलप करण्याकरता या ठिकाणी व्यवस्था आपण करतो की ज्यातनं पॅसेंजर्सला इथे पोचणं सोपं जाईल शहरामध्ये देखील अशी व्यवस्था करण्यात येणार आहे की बॅगेज चेक इन हे शहरातच करता येईल आणि बिना बॅगेजचं त्यांना या एअरपोर्टमध्ये येता येईल अशा प्रकारच्या व्यवस्था देखील या ठिकाणी करण्यात येत आहेत त्यामुळे पॅसेंजरकरता इथे ट्रॅव्हल करणं हा एक अतिशय चांगला एक्सपिरियन्स असणार आहे याच्या सेकंड फेजपासनं संपूर्ण एअरपोर्टमध्ये आतमध्ये अंडरग्राऊंड मेट्रोसारखी एक ट्रेन धावणार आहे की जी सगळ्या टर्मिनलला कनेक्ट होणार आहे आणि इथे कोणालाही फार पायी चालावं लागणार नाही आणि स्वतःच्या वाहना घेऊनही या ठिकाणी कोंडी करता येणार नाही अशा प्रकारचं प्लॅनिंग याचं करण्यात आलेलं आहे जे काही बे तयार करण्यात आले आहेत त्या बेपासनं पाचशे मीटरमध्ये सगळे लोक पोचू शकतील आणि त्यालाही ट्रॅव्हल लेटर्स दिलेले आहेत अलीकडच्या काळात आपण बघतो की काही एअरपोर्टवर एक एक किलोमीटर लोकांना पायी चालावं लागतं पण इथे मात्र याचं प्लॅनिंग करताना ट्रॅव्हलेटर्स दिले असल्यामुळे लोकांना अतिशय सुविधा होणार आहे त्यामुळे मला असं वाटतं की देशातलं सगळ्यात आधुनिक अशा प्रकारचं एअरपोर्ट या ठिकाणी होत आहे